सेवानिवृत्त सैनिक सुदर्शन धंदर यांचा स्वगावी असाही सत्कार. शेलसूर गावातून गावकऱ्यांनी काढली मिरवणूक. सेवानिवृत्त सैनिक सुदर्शन रामदास धंदर हे एकोणीस वर्षे सेवा बजावून नाईक पदावरून झाले निवृत्त. देशरक्षणार्थ विविध ठिकाणी कर्तव्य बजावल्यानंतर सैन्य दलातील सेवानिवृत्त झालेल्या चिखली तालुक्यातील शेलसूर येथील सैनिकाचे गावकऱ्यांनी अनोख्या पद्धतीने जल्लोषात स्वागत केले. ढोल ताशे व बँड पथकाच्या गजरात गावातून भव्य मिरवणूक काढत स्वागत करण्यात आले. शेलसूर येथील सुदर्शन रामदास धंदर हे भारतीय सैन्य दलात एकोणीस वर्षे सेवा बजावून नाईक पदावरून निवृत्त झाले आहेत. एकतीस जानेवारी ते पंजाब येथे ते सेवानिवृत्त झाले. आज त्यांच्या मूळ गावी शेलसूर येथे गावकऱ्यांनी धंदर यांचे आगमन होताच फटाके फोडत पुष्पहार घालत स्वागत केले. तर ढोल ताशे व बँड पथकाच्या निनादात त्यांचे वाजत गाजत मिरवणूक देखील काढण्यात आली. त्यांचे वडील रामदास धंदर हे देखील भारतीय सैन्यात महार बटालियनमध्ये सुभेदार मेजर पदावर बावीस वर्षे सेवा देऊन निवृत्त झाले होते.
तर मी शेलसूर ग्रामस्थांचे, वडीलधाऱ्या माणसांचे, कारण त्यांनी मला जो मान सन्मान दिला त्याचं मी फार कौतुकास्पद आहे आणि त्यांचं मी फार अभिनंदन करतो. मी दोन हजार पाचमध्ये भरती झालो. त्यानंतर ट्रेनिंग एक वर्ष झाल्यानंतर मी जे अँड केमध्ये गेलो, पुंछ सेक्टरमध्ये. तिथे सर्व्हिस झाल्यानंतर मी सिलिगुडीमध्ये वेस्ट बंगालला सर्व्हिस केली तीन वर्ष. त्यानंतर हर्षल उत्तराखंडमध्ये, ज्या ठिकाणी गोमुख आहे म्हणतात, बद्रीनाथ केदारनाथ त्या इलाक्यामध्ये तीन वर्ष काढले. त्यानंतर लखनौमध्ये तीन वर्ष सर्व्हिस केली. त्यानंतर परत जे अँड केमध्ये गेलो. त्यानंतर मग पुणे, पुण्यानंतर मध्य प्रदेश आणि मध्य प्रदेशानंतर लास्टमध्ये पंजाबमध्ये सर्व्हिस करून मी एकोणीस वर्ष पूर्ण करून मी आता रिटायर्ड झालेलो आहे. तर मी ग्रामस्थांचे मनपूर्वक अभिनंदन करतो की त्यांनी माझ्यासाठी एवढा प्रोग्राम केला. धन्यवाद.
माझं नाव विजय सखाराम धंदर, हल्ली सरपंच, माजी सैनिक, ए एस आय रँक आहे. रिटायरमेंट दोन हजार एकोणीसला मी रिटायरमेंट झालो. आज आमचे भाऊ सुदर्शन रामदास इंगळे, आपले धंदर, हे सेवानिवृत्त झाले. त्यांच्या मतलब या प्रोग्रामसाठी जे गावकरी सहकार्य करत आहेत त्या सहगावकऱ्यांचं मी अभिनंदन करतो, धन्यवाद म्हणतो. नवीन युवकांना मी हा संदेश देईल की ज्यांनी या- हे देश सेवा करून आले समजा, तसे सर्वांनी अठरा वर्षावरील आणि सर्वांनी देश सेवा करण्याचं हे करावं, प्रयत्न करावा आणि देश सेवा करावी. एवढंच बोलून मी माझे दोन शब्द संपवतो.
Loknayak news.